Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त प्राध्यापक अशोक नारायण आहेर यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान. युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा नगर येथे संपन्न. युवा ध्येय वृत्तपत्राच्या 13व्या वर्धापन दिनी म्हणजे दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार 2024 पिंपळगाव कोंझिरा येथील शैक्षणिक व साहित्य क्षेत्रातील अशोक नारायण आहेर यांना प्रदान करण्यात आला आहे. प्राध्यापक अशोक नारायण आहेर सर हे साहित्यिक, व्याख्याते, प्रकाशक, कवी, गीतकार आहेत. त्यांनी आतापर्यंत 35 पुस्तकांचे लेखन केले असून 15 पुस्तके पुणे येथून प्रकाशित व 10 पुस्तके अमरावती येथून स्वतःच्या प्रकाशित केले आहे. तसेच त्यांच्या सनसेट कादंबरीसाठी आतापर्यंत तीन पुरस्कार, विखे पाटील साहित्य पुरस्कार, शब्दगंध साहित्य पुरस्कार, यशवंतराव साहित्य पुरस्कार मिळवलेले आहेत. त्यांच्या या साहित्य व शैक्षणिक कार्यामधील उल्लेखनीय कार्याची दखल त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोद्दार, प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी, पत्रकार आणि साहित्यिक श्री भरत सुरसे, तर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा उद्योजक विपुल वाखुरे, नितीन एडके व युवा कवी अक्षय तेलोरे हे होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर सर यांनी केले. प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरी यांनी आपल्या भाषणातून युवा ध्येय परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमी स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामे व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली, असे सांगितले आहे. तर दुसरे प्रमुख पाहुणे श्री भरत सुरसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निपक्ष व निस्वार्थपणे पत्रकारिता करणे सध्या दुरापास्त झाले आहे. यामध्ये भ्रष्टाचार बोकाळला असून युवा ध्येय मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करत 13 वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे. त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे, असे सांगितले. अध्यक्ष भाषणात ज्येष्ठ साहित्यिक श्री बबन पोतदार यांनी युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. पत्रकारिता एक व्यवसाय बनला आहे. यामध्ये सत्यता तपासून कार्य करणे अत्यंत कठीण झाले आहे. अशा सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निःपक्षपाती कार्य त्यांच्या माध्यमातून घडो, अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह राज्यभरातून उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी केले. तसेच युवा ध्येय टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.